केले.
हा? हा, नमस्कार मित्रांनो, आज आपण सोमवारवाडीला आलो आणि या ठिकाणी भात जोडणी चालू होती. तर आपण नुसतं मतदान मागायला आलोय, तर म्हणलं थोडंसं बघूया. भात हे म्हणलं तुम्हाला भात जोडतं तर बघू दाखवा. तर थोडीशी आपली एक मदत त्या आपल्या आदिवासी समाजामध्ये लोकांना किती कामं असतात, किती कष्ट असतात. मी स्वतः उमेदवार आहे, प्रत्येकाच्या शेतात जाऊन ते कुठं कोणी कांदे खुरपत असेल, कोणी कांदे कापत असेल, काय भात जोडत असेल. आज मी ह्या ठिकाणी आलोय. आता यांना भात जोडण्यासाठी एक थोडीशी मदत करतोय दादा. जरा थोडंसं मी तुम्ही घेऊन दाखवा, नंतर मी हे करतो. बघा, आमच्या आदिवासी समाजात किती काम आहे. आज ज्या सभा मिटिंगा होतात त्या सगळ्या शहरामध्ये होतात. मी स्वतः असा उमेदवार आहे की प्रत्येकाच्या वस्ती वाडीवरती जातो, त्यांच्या समस्या जाणून घेतो. आता या ठिकाणी आल्या तर यांना भात जोडायला सुद्धा मी मदत करणार आहे.
<laughs>
बघा, आता हे भात जोडून झालेलं आहे. आणि बघा इकडं पेंडी ठेवतोय आणि मग याच्यानंतर ते बरोबर आपल्या बघा मग शहरापर्यंत आपला भात येतो. किती कष्ट असतात भात लावणीपासून ते काढ असतो, आज झोडायचं काम चाललं आणि झोडल्यानंतर मग तो आपल्या शहरापर्यंत ते कष्ट त्यांना हे किती असतात दाखवा. अजून घे पेंडी ताई जोड बरं आहे, बरं बरं हेच घेतोय. अजून एक जोडून हे बघा बघा असं जोडावं लागतं. आणि याची कष्ट आणि मेहनत आमच्या आदिवासी माणसालाच माहीत असते. आज जरी निवडणूक रणधुमाळी चालू आहे तरी माझा आदिवासी आज शेतामध्ये काम करतोय आणि काम केलं त्याला खायला भेटतं. म्हणून माझ्या भाताला याला त्याला भाव भेटला पाहिजे, असं हे माझी एक संकल्पना आहे. आणि ह्या संकल्पनेमधून मी आज अपक्ष अर्ज भरला आहे आणि त्याच्यातून मी निवडणूक लढवत आहे. बरं आहे, निवडणूक लढत आहे आणि माझ्या आदिवासी समाजाच्या समस्या मी जाणून हे प्रत्येक ठिकाणी हे करतोय. बघा, तर प्रत्येक ठिकाणी येऊन आपण ए चंद्रकला आहे ना एखादं पेंट जोड. आता हे आमची बायको बी जरा ते पेंड्या जोडण्या म्हणजे भात
मला नाही.
मग आता तर सातीवाडीचीच आहे ना. आता मी तर पठारातलं तरी मी बघतो प्रॅक्टिस करून. बघा आता हे दादा परत हे जोडतात. तर किती कष्ट असतात आपल्या माणसाला. शेतात आल्याशिवाय कळणार नाही की चार चाकीत लोक फिरतात, चांगले चांगले कपडे घालतात, पण शेतात येऊन आपल्या माणसांच्या समस्या समजणार नाही. आज या शेतात येऊन भात शेतीमध्ये भात झोडायचं काम केले, यांच्या समस्या खास इथून मांडून घेतले. आणि आता ठीक आहे, यांना मी थोडासा वेळ दिला आहे. आता हे आमची चंद्रभागा आणि बायकोशी सुद्धा म्हणजे भाताची तर रानातली, पण आता शहरात राहते, पण आता बघू कशी झोडते, तरी अजून तुला प्रॅक्टिस आहे. तर आपण नुसतं चार चाकीमध्ये फिरून या समस्या समान नाही, स्वतः शेतामध्ये जाऊन आपल्या समस्या जाणून घ्यायला. आज यांच्या सर्व समस्या जाणून घेतल्या, अगदी खूप बरं वाटलं. ठीक आहे, धन्यवाद दादा. ठीक आहे, बोला समस्या तुम्ही बोला 2 मिनटं.
हा. ते थोडासा असं इकडे शकतो म्हणजे. ठीक आहे, एक असं.